आपल्या सरकारला काय जाळायचं आहे काय? हा जो गोरगरीब गरिबाचा हाल बघत नाही, येत नाही साधं विचारायला. फक्त सरकारना नुकसान झालं आणि कोणी मेलं आणि कोणाचं घर वाहून गेलं तेव्हाच तसली द्यायला येतात, त्याच्या अगोदर. तर रात्रीच्या अडीच वाजता आणि जुलैचा महिना होता, रात्रीच्या अडीच वाजता घरामध्ये पाणी एवढं भरलं की नुकसान तर झालंच झालं आमचं कपड्याचं, भांड्याचं, घराचं, पण त्याच्यामध्ये मेन म्हणताना आमचं राशन, जेवणाची खूपच हाल झाली. आणि हो का तुम्ही बघा, तुम्ही हे डाळ आहे आमची, डाळीमध्ये पण गाठी गाठी झाल्यात आणि वास येतोय असं. आणि डाळ पण आम्ही ठेवू शकत नाही का तर त्या डाळीमध्ये वास खूप घाण येत आहे म्हणून. आणि नाल्यातलं, बाथरूमचं, गटरातलं पाणी राशनामध्ये गेल्यामुळं मला हे टाकायची वेळ आली आहे. आणि हे तांदूळ आहे, आम्ही एकदाच मॉलमधून भरलं होतं तीस किलो, तर हे पण तांदूळचा वास यायला लागलाय. हे बघा, एवढा वास भयंकर येतोय की सगळ्या घरात वास उठला आहे. आता मी हे पोतं उचलत आहे, खाली बघा पाणी किती आहे, हे बघा पाणी बघा, हे पाणी जमा झालंय, त्याच्यामुळं हे तांदूळ खाण्याच्या लायकीचं नाहीये. तर आता आम्ही हे तांदूळ फेकत आहे जाऊन नाल्यामध्ये. आणि मला कोणाला हे तांदूळ गोरगरिबाला पण द्यायचं नाही, कारण की आम्ही पण गरीबच आहोत आणि आम्ही गरिबाचं दुःख जाणून घेतो. आता मी हे टाकाय चाललो आहे. आम्हाला कोणता खासदारही आला नाही लक्ष देण्यासाठी. राजकारण राजकारण करतात, त्याच्यामध्ये गरिबाचे हाल होतात. कधी आम्ही मरतो काय सांगता येत नाही. त्यांना फक्त मतदान पाहिजे गरिबाकडून, पण गरिबाचा पोटाचा पाण्याचा कोणी विचार करत नाही. तुम्ही बघा, तुम्ही जरा हे तुम्ही घ्या, मी काय टाकू. हा बास करे बाबा, काय पुढे न्यायचं रे बाबा. पाऊस चालू आहे मुंबईमध्ये अजून पण. आता आम्ही आलो आहे नाल्यात टाकण्यासाठी आमचं जेवणाचा घास जो आम्ही महिन्याला सामान भरतो खास करून, आणि आम्ही आता हे टाकायला आलो आहे इथं नाल्यामध्ये. टाकू तर वाटत नाही, पण खूपच वास येतोय. इकडे ये, इकडे ये, ये इकडे ये. माझे तांदूळ बघा इकडे.
आता हे डाळ आहे, डाळ पण मी टाकत आहे. ते गोरगरिबाचे हाल होतात आणि मतदान त्यांना तर भेटतंय आणि आपला हाल असा आहे ते कोण खाणार? हे साधं ना रस्त्यावरचा भिकारी खाऊ शकत नाही डाळ. तसंच एकदा पाणी गेलं असलं घाण पाणी घरामध्ये घुसलं तर कोणी खाऊ शकेल का असलं? नाही खाऊ शकत. आम्हाला पण जीव आहे. फक्त फक्त सरकारना नुकसान झालं आणि कोणी मेलं आणि कोणाचं घर वाहून गेलं तेव्हाच तसली द्यायला येतात, त्याच्या अगोदर येत नाहीत. नाल्या छोट्या आहेत आमच्या इथल्या गल्ली बोळाच्या आणि लाद्या नाल्यावर टाकायचं आणि नाल्या गच भरले की तेच नाल्यातलं पाणी घरामध्ये घुसणार आणि घरामधून पाणी बाहेर जाणार नाही. तर ही तरा आहे मुंबईची. दरवर्षी हीच बोंब आहे. सरकार फक्त गटारीवर लाद्या बांधायचं आणि गटारी छोट्या करायचं, हेच काम आहे सरकारचं. आणि दाखवून द्यायचं सरकारला की बघा मी आमदार, मी हे काम केलं ते काम केलं, एवढंच काम आहे यांचं. आणि पगारी घ्यायचं पाच पाच लाख दहा दहा लाख, त्यांचं घर भागते पण आमच्या गोरगरिबाचं हाल होतंय ते कोण बघणार? सरकारने लवकर विचार करा गोरगरिबाचा. महागाई वाढवून ठेवली आहे एवढी. आपल्या सरकारला काय जाळायचं आहे काय? हा जो गोरगरीब गरिबाचा हाल बघत नाही, येत नाही साधं विचारायला, तर त्या सरकारला घेऊन काय चाटायचं आहे का असल्या? मतदानाच्या वेळेस त्यांना आमची आठवण येते गोरगरिबाची, का तर त्यांना पुढची भेटते ना पगारी, त्यांना भेटते, त्यांचं खानदान सगळं व्यवस्थित राहते. पाणी घरामध्ये एवढं घुसलं होतं की त्याच्यामध्ये ना जर शॉक करंट लागला असतं ना ते बरं झालं असतं, म्हणजे आम्ही मेलो तरी असतो. हे तर बघायला भेटलं नसतं ना आम्हाला, जिवंतपणे बघायला भेटतंय एवढं. आम्ही मेलं की मग सरकारला जाग होते, मग येणार, मग पाच लाख आणि दहा लाख दे, कुठं काय दे असं सांगणार आणि नाव मोठं करणार. मग तुम्ही लोक जय जयकार त्यांचा करणार. मेलेला जीव येणार गेला का परत? पोरांचा घास गेला आमच्या तोंडातला, येणार गेला का परत? ती विचार करावा ना सरकारनं पहिला थोडा. आमच्या मुंबईमध्ये एवढे हाल, गटारी बारक्या काढून ठेवल्यात, जायला जागा नाही, पाणी जायला जागा नाही, सगळं घरामध्ये पाणी घुसतं गटारीमधलं. कसं राहायचं आम्ही मुंबईच्या लोकांनी? थोडं विचार करावा सरकारने. स्वतःचं पोट भरलं म्हणजे झालं. गोरगरीब मरका ना, आपण आपली शेड चिकायचा, संपला विषय. काय या सरकारला बोलावं, दरवर्षी हीच बोंब आहे. हे काही आमदार खासदार आमच्या घरी येऊन बघितला नाही, केला नाही ना, घरी आला नाही, एवढं सांगून बे.